इथं संबंध नक्की आहेत. मी सुद्धा इस्रायली टेक्नॉलॉजी, इस्रायलमध्येच काही जी आमची नका संबंधित मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून ही हॅकिंग, या हे टॅम्परिंग आणि या संदर्भात झालेला सगळा गोष्टी मी मिळवण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या 10-20 दिवसामध्ये माझ्याकडे ती सुद्धा माहिती येईल. एक रेकॉर्डिंग फक्त तुम्हाला मी ऐकवतो.
118 बूथवरती ना तुम्ही सध्या?
नाही का हो?
नाही, मला माणिकजींनी का नंबर दिला होता तुमचा.
हा.
ते म्हटलं की 118 नंबरला मी विचारतो, तिथं काहीतरी EVM slow चालतंय वाटतं.
हा, 118 स्लो आहे. हा, बरोबर आहे. हा.
बरोबर ना? तर ते बूथ आपलं स्ट्रॉंग बूथ आहे का ते?
हा, मी ते हा.
म्हणजे शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बूथवर?
हो, आहे ना, असं आहे ना.
हा, म्हणजे मग आपल्याला फास्ट करता येईल, नाही तर मग स्लो होईल.
नाही नाही, आहे, चांगलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हे तुम्हाला मी ग्रुपवर टाकतो. याचा असा आहे की हे पुरंदर विधानसभेचं आहे, 118 नंबर बूथ आहे. तिथं ते सांगतायत की मशीन स्लो चालू आहे. ही मशीन, हे केंद्र आपल्या शिवसेनेला अनुकूल आहे का? ते जर अनुकूल असलं तर हे आपण फास्ट करू, नाही तर स्लो ठेवू, ज्याच्यातून नाही का या ठिकाणी मतदान हे तिथं त्या केंद्रावर स्लोच राहील. याचा अर्थ क्लिअर होता की इकडं बाकीचे कार्यकर्ते जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे हे आपापल्या मतदान केंद्रावर मतदार कसे येतील, मतदान कसं होईल हे सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागं या सगळ्या मशीन ऑपरेट कशा करता येईल ह्या सगळ्या पाहत होत्या. याच्यावरून अर्थ क्लिअर आहे. त्याच्या पलीकडं राज्यातले सगळे पुरावे आता रोहितदादा सुद्धा या ठिकाणी काल पेजवरून प्रसिद्ध करतात, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा येत आहेत. या ठिकाणी समजा पाटणला गेला आणि नगर या ठिकाणी कराड उत्तरमध्ये गेला तर तिथला आमचा पडलेल्या उमेदवाराला 90,385 मतदान, शेजारी नाही का पाटणकर जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेत त्यांना सुद्धा 90,385 मतदान. म्हणजे कुठेतरी प्रोग्राम सेट करताना याच्या पलीकडे जायचं नाही अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली. ज्या ठिकाणी म्हणजे आमचे रोहितदादा पवार किंवा या ठिकाणी माननीय जयंतरावजी पाटील साहेब जे निवडून आलेत तिथं त्यांना त्यांना पाडायचंच होतं, म्हणजे मशीन नका सेट करून फक्त त्यांचा अंदाज किती एवढं चालतील अशा प्रकारचा अंदाज न आल्यामुळं त्यांनी मतदान कमी सेट केलं आणि इकडे हे 1200 मतांनी रोहितदादा निवडून आले, जे मुळात 40 ते 50 हजार मतांनी निवडून येतील अशी 100% खात्री होती. तसंच माननीय जयंत पाटील साहेब जे कायम 70, 80, 90 हजार मतांनी निवडून येत आले तिथे त्यांनी मतं तेवढी सेट केली ज्या एवढ्या मतांनी ते पडतील, पण तिथं सगळे झंझावती नेता म्हणून त्यांनी एक राज्य पिंजून काढलं होतं, त्याच्यामुळं ते मतदान सेट करताना त्यांचा अंदाज चुकला आणि मतदारांनी जास्त मतदान केल्यामुळं माननीय जयंत पाटील साहेब हे साधारणतः 10,500 मतांनी निवडून आले. हे सांगण्यामागचं तात्पर्य असं आहे की हा रडीचा डाव खेळण्याचं काम हे महायुतीने केलेलं आहे. असे पुरावे रोज आमच्याकडे येतात, आम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहोत. आमचं न्यायालयाला म्हणणं तेच आहे की जगातली टेक्नॉलॉजी, मान्य न्यायालय सुद्धा मान्य ते उच्च न्यायालय असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालय असेल, ते सुद्धा जे डेस्क वापरतंय, ज्याच्यामधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नाही का ते हेअरिंग घेत आहेत, ते सुद्धा इलेक्ट्रॉनिक आहे, ते सुद्धा मॅनिप्युलेट करता येत आहे. कृपया आमची विनंती आहे, आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला कारमध्ये बसून बैलगाडीत बसवा. या ठिकाणी आमचे ईव्हीएम अजून कसं चांगलं करता येईल एकदा ते पहा. आणि ते जर जगातल्या सगळ्या अमेरिकेसहित सगळ्या देशांमध्ये क्लिअर कट कळतंय की ईव्हीएम हॅकच होत आहे, ईव्हीएम मध्ये ईव्हीएम टॅम्परिंगच करता येते, तर मात्र तुम्ही बॅलेट पेपरवर जा. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, आम्ही 21व्या शतकातले नाही का कार्यकर्ते आहोत. आम्ही बिलकुल असं म्हणणार नाही की ईव्हीएम बंदच करा आणि तुम्ही नका बॅलेट मशीनवर बॅलेट पेपरवर जा. पण जर ईव्हीएम तुमच्याकडून जगातले सगळे जर सांगत असेल की ईव्हीएम टॅम्परिंग होत असेल तर ईव्हीएम बंद करून तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून बॅलेट पेपरवर जाण्याचं नाही का तुम्हाला तयारी दाखवावी लागेल. मान्य सर्वोच्च न्यायालयाला, मान्य निवडणूक आयोग नाही का भारत सरकार यांना याचा निर्णय घ्यावा लागेल. भारतातली 150 कोटी लोकसंख्या, ज्याच्याकडे पूर्ण मनुष्यबळ आहे, ज्यांना 5 दिवसाची टेस्ट कसोटी बघायला सुद्धा वेळ मिळतो, ते या ठिकाणी एक संपूर्ण 24 तासाची मतमोजणी पाहायला थांबू शकतात. जर बॅलेट एका पेपरवर मतमोजणी घ्यायला वेळ लागत असेल तर तेवढी सहनशक्ती भारतीय जनतेमध्ये, महाराष्ट्रातल्या आणि पुण्यातल्या जनतेमध्ये आहे. त्यामुळे आमची या तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही या सगळ्या संदर्भातील पुरावे रोज तुमच्या समोर आणणार आहोत. या माध्यमातून महायुतीने रडीचा डाव खेळून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केलाय, हा आमचा थेट आरोप आहे.
निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की ज्यावेळी आक्षेप घेण्याची वेळ होती त्यावेळेस कोणत्याही उमेदवाराकडनं आक्षेप घेतला गेला नाही.
मुळात विषय असा आहे की तो जो पिरियड असतो तो 12 ते 15 दिवसाचा असतो. ज्यावेळेस त्या प्रत्येक माझ्या सहित इथं रमेशदादा बागवे बसलेत किंवा इतर कुठल्याही राजकीय पक्षाचे उमेदवार बसलेत, या सगळ्यांना तो काळ कसोटीचा असतो. ज्या काळात आमचं तिकीट अचानक फायनल होणे, आमच्या बरोबरच्या सहकार्याने बंडखोरी करून ती थांबवणे, इतर अपक्षांचे विषय थांबवणे, त्याचबरोबर निवडणूक यंत्रणा उभी करणे, त्यावेळेस आलेलं टेन्शन आणि टेक्निकल पार्ट आम्हाला माहिती नसणं, ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. कारण माननीय निवडणूक आयोगाने आम्ही जे प्रश्न विचारतो त्या सगळ्या गोष्टीचा खुलासा नक्की करावा. आम्ही तर रोज पुन्हा येतो. मी पुन्हा एकदा सांगतो की इस्रायली टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरण्यात आलेली आहे, ती कोण वापरली, त्या माणसाचं नाव आमच्या समोर आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही समोर रोजच्या रोज येऊ. पण या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने रस्त्यावर येण्याची गरज आहे. आताच्या केंद्र सरकारला, आताच्या केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाला आता या ठिकाणी झोपेतून उठवण्याची गरज आहे की बाबांनो जागे व्हा. हा फक्त आम्ही आमदार झालो का नाही झालो ह्याच्यापुरता विषय मर्यादित नसून भारतीय लोकशाही जिवंत राहील का नाही या संदर्भातला मोठा यक्ष प्रश्न आहे. हे जर होत राहिलं तर आताचे जे विद्यमान नाही का जे काय केंद्रातले नेते आहेत ते काळाच्या पडद्याआड जातील, पण ही धनदांडग्यांच्या आणि एकूण माफिया लोकांच्या हातामध्ये ही सगळी निवडणूक यंत्रणा येईल आणि निश्चित या देशाचं वाटोळ होण्यास त्या ठिकाणी कारणीभूत राहतील. म्हणून आमची विनंती की आपल्या माध्यमातून हा आमचा आरोप हा एकूण जनतेपर्यंत आणि केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावा, हीच आमची विनंती आहे.
निवडणूक आयोगाने सांगितलं दादा, की तेव्हा तुमचा विजय होतो तेव्हा
निवडणूक आयोगाने स्पष्ट होती, एकमेव आमदार आहे, काय एकमेव सगळ्या
असा विषय आहे की बिलकुल नाही.
तेव्हा ईव्हीएम हॅक झाले यावेळेस एकच तुमचा एकच उमेदवार आलेला आहे, निवडून तो देखील.
मी पुन्हा एकदा सांगतो,
या ठिकाणी दिसत नाहीये. मात्र त्याला खात्री नाही की
मुळात विषय असा आहे की माननीय बापूसाहेब पठारे हे परगावी आहेत. काल आमची
एक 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 मिनिट. खुलासा करतो. महाविकास आघाडीचे जे पराभूत उमेदवार आहेत त्यांची आज
त्यांचीच बैठक होती आणि त्याच्या पलीकडं आमची काल मुंबईची बैठक झाली, विद्यमान आमदार, निवडून आलेल्या आमदारांची आणि पराभूत उमेदवाराची. त्यासुद्धा माननीय बापूसाहेब पठारे हे उपस्थित होते. त्यांनी क्लिअर कट कळवलं होतं की निवडून आले तर त्यांना काही ठिकाणी दर्शन करायला जायचं होतं, तर ते गेले होते. तर तसा विषय
निवडणूक आयोगाकडून सांगितलं जातं की जेव्हा तुमचा विजय होतो त्यावेळेस ईव्हीएम वर तुमचा आक्षेप नसतो.
मुळात विषय असा आहे की हे जे काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात हे केंद्रीय समितीला असतात. आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी त्यावेळेस सुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये भारतामध्ये बॅलेट पेपरवर नका मतदान यावं या संदर्भात मागणी केली होती. हा पहिला भाग.